अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. दोन सप्टेंबरला श्रावणातील शेवटचा सोमवार आहे आणि या दिवशी पिठोरी अमावस्या आलेली आहे. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्याला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात पिठोरी अमावस्याला पूजा, दान आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. पिठोरी अमावस्याला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. तसेच या पिठोरी अमावस्याला श्रावणी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्याचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पिठोरी अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. अमावस्येच्या दिवशी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि मुलांच्या प्रगतीसाठी अनेक प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला उद्या पिठोरी अमावस्येच्या दिवशी सायंकाळी हा उपाय करायचा आहे. पाच कणकेच्या दिव्याचा आपला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व दोष, अडचणी, विघ्न हे नष्ट होऊन आयुष्याचं कल्याण होईल असा हा उपाय आहे पाच कणकेच्या दिव्याचा. नंतर त्या दिव्याचं तुम्हाला काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या सायंकाळी करायचा आहे. तुम्हाला सायंकाळी करणं शक्य होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी बारा वाजेपर्यंत दुपारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बाराच्या नंतर नाही करायचा आहे. मग बाराच्या नंतर तुम्हाला बारा वाजेपर्यंत जर होत नसेल करणं तर तुम्हाला हा उपाय सायंकाळी करायचा आहे. तुम्हाला पाच कणकेचे दिवे ह्या उपायासाठी तुम्हाला बनवायचे आहेतच. तुम्हाला मातीची पंती घ्यायची नाही, तुम्हाला कणकेचे दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. पाच कणकेचे दिवे बनवायचे आहेत. त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात तुम्हाला लावायची आहे आणि प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे. गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे. गाईचं तूप नसेल, जे घरामध्ये तूप असेल ते तूप तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे, थोडंसं मध टाकायचं आहे आणि दही टाकायचं आहे. हे घेऊन हे तांब्याचा तांब्या तुम्हाला भरलेला घेऊन आणि एक दिवा घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवपिंडीवरती हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि नंतर तिथं एक तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. उद्या हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा सायंकाळी करू शकता. एक दिवा तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊन अभिषेक करून तुम्हाला हा दिवा तिथे लावायचा आहे. यानंतर भगवान भोलेनाथाला प्रार्थना करायची आहे. तुमचे जे समस्या आहे, जे उपाय आहे, तुम्ही कशासाठी हा उपाय करत आहात त्यासाठी तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे. दुसरा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. बघा, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात पितृवास करत असतात. जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर घरामध्ये सतत भांडणं होत असतात. त्याचबरोबर तुमचे कोणते काम हे पूर्ण होत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तुमच्या घरामध्ये शुभ कार्य हे घडत नाहीत. ज्यांना पितृदोष आहे, सतत तुम्ही कोणतं काम करायला गेले की तुम्हाला अडचणी, अडथळे, विघ्न हे येतच असतात. तुमचं कोणतंही काम पूर्ण लवकर होत नाही. खूप कष्ट मेहनत करूनही ते काम तुमचं पूर्ण होत नाही. त्यासाठी तुम्हाला एक दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. ओम पितृदेवताय नमो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. शक्य झालं झालं तुमच्याने तर एक लोटा तुम्हाला जल घेऊन तिथं अर्पण करायचा आहे. नंतर तुम्हाला हे दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. तिसरा दिवा तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये लावायचा आहे. तुम्हाला शत्रू त्रास असेल, शत्रूपासून तुम्हाला मुक्ती हवी असेल तर तुम्हाला एक दिवा तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये लावायचा आहे आणि एक वेळेस तुम्हाला हनुमान चालिसाचं तुम्हाला पठण करायचं आहे. चौथा दिवा तुम्हाला घरामध्ये माता लक्ष्मी समोर लावायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक केशरची काडी तुम्हाला टाकायची आहे. तुमच्या घरामध्ये असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी सुद्धा चालते. आणि थोडं दिव्यामध्ये तुम्हाला कुंकू टाकायचं आहे आणि माता लक्ष्मीच्या समोर हे दिवा तुम्हाला लावायचा आहे. एक वेळेस तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. तुम्हाला पाचवा दिवा तुम्हाला घरामध्ये तुमच्या घरातल्या दक्षिण दिशेला तुम्हाला लावायचा आहे. पाचवा दिवा तुम्हाला घरातल्या दक्षिण दिशेला तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला पितरांसाठीच लावायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पाच दिव्याचा चमत्कारिक प्रभावी उपाय आहे ते पिठोरी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. खूप प्रभावीशाली हा उपाय मानला जातो, त्यामुळे तुम्हाला आवर्जून हे उपाय करायचा आहे. तुमचे सर्व अडलेली कामे, अडथळे जे येत असतील तुम्हाला, विघ्नहर कामामध्ये तुम्हाला येत असेल त्यासाठी हा उपाय खूप प्रभावीशाली मानला जातो. पिठोरी अमावस्येच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर अत्यंत सोपा हा उपाय आहे, पण खूप फलदायी हा उपाय मानला जातो. त्यामुळे तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तुम्हाला शक्य झालं तर सकाळी करा, नाही शक्य झालं तर सायंकाळी करा. दुपारी हा उपाय करू नका. पाच कणकेचे दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. या उपायासाठी तुम्हाला मातीची पंती तुम्हाला चालणार नाही. तुम्हाला पाच कणकेचे दिवे बनवायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि दुहेरी कापसाची वात हे करून तुम्हाला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. अत्यंत सोपा हा उपाय आहे, पण खूप प्रभावीशाली मानला जातो. पिठोरी अमावस्येच्या दिवशी जर हा उपाय केला तर आपले सर्व दोष, अडचणी, अडथळे हे दूर होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.